नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. मी मूळचा सातारचा आहे आणि म्युन्सिपाल्टीच्या शाळेत शिकलो, न्यू इंग्लिश स्कूलमध्ये शिकलो, शिवाजी कॉलेजमध्ये BCom झालो, पुढे MCom, LLB, CIB केलं, बँक ऑफ महाराष्ट्रमधली नोकरी केली. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी चांगला एक वक्ता झालो. अनेक संस्थांनी बोलवल्यामुळं 5000वर व्याख्यानं दिली, 40 पुस्तकं लिहिली. हे एक साताऱ्यातला मुलगा कसा करू शकतो, अशा काही प्रेरणादायी त्यातल्या घटना सांगाव्यात म्हणून ही आनंदाचे ए. टी. एम ही मालिका सुरू केली. त्यातला एक प्रसंग मला आठवतो आहे. मी शिवाजी महाविद्यालयामध्ये BComचं शिक्षण घ्यायला होतो, FYमध्ये आलो होतो आणि माझ्या लक्षात आलं की व्यासपीठ म्हटलं तर आपण फार मागं पडतोय. काय लेखाचे भाव खातात, नाटकात काय भूमिका करतात, एकांकिकामध्ये काम करतात, वक्तृत्व स्पर्धेत भाग घेतात, आपण कशातच नाही आहे. का तर उभं राहिलं आणि फजिती झाली तर भीती वाटते, सगळेजण वर्षभर चिडवत राहतील. पण फजिती ही यशाची पहिली पायरी असते हे माझ्या ध्यानात आलं. मी म्हटलं आता आपल्याला वेळ घालवायचा नाही, आपण काही ना काही कार्यक्रम यावर्षी करायचा. म्हणून 4-5 समविचारी मित्रांना गोळा केलं. म्हटलं यावेळेला आपण आपल्या स्नेहसंमेलनामध्ये आपला एक कार्यक्रम करूया कॉलेजमध्ये. वा वा, मग काय करायचा, तर स्क्रिप्ट जबरदस्त पाहिजे, लिखाणच इतकं चांगलं पाहिजे की त्या लिखाणाच्या शब्दालाच प्रतिसाद मिळाला पाहिजे. म्हणून आम्ही मंगेश पाडगावकरांच्या कविता निवडल्या. ते म्हणले कवितासुद्धा मोठ्या नको होत, म्हणून त्यांच्या चारोळ्या निवडल्या. त्याला ते म्हणायचे वात्रटिका, आणि त्यांच्या त्या संग्रहालाही नाव वात्रटिका असंच होतं. म्हणून 4-4 ओळीच्या अशा साधारण 20-25 चारोळ्या वात्रटिका निवडल्या.
पुन्हा आमचा इन्शुरन्स केला. म्हणजे कसा, मी एकटा सांगायला लागलो आणि फजिती झाली तर काय करायचं, तर 5 जणं करूया, म्हणजे फजिती डिवायडेड बाय 5, चला भागूया त्याला, काय एकाची होणार नाही, 5 जणं मिळून आहे. एकाला घाम फुटला तर तोपर्यंत दुसऱ्याने उभं राहायचं, तोपर्यंत तिसऱ्याने यायचं, असं करूया. जय्यत तयारी केली, चांगल्या निवडल्या, पाठ करा म्हटलं, पाठ करा. आणि प्राचार्य उनउने सरांना जाऊन भेटलो. म्हटलं सर, यावेळेला गॅदरिंगमध्ये मी कार्यक्रम करणार आहे, आम्ही एक गट केला आहे. ते म्हणले वा छान, कुठला? म्हटलं वात्रटिका. त्यांनी तोंड वाकडंच केलं, हे वात्रटिका कसलं करताय, मुलं दंगा करतील, असलं काही नको, चरित्र सांगा कोणाचं. आता गॅदरिंगमध्ये चरित्र सांगतात तो. पण मला एक गोष्ट कळलेली होती, मोठ्या माणसांना लगेच नाही म्हणायचं नसतं, मोठ्या माणसांना तुमचं चूक आहे म्हणायचं नसतं. म्हणून मी म्हटलं तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे मी हा कार्यक्रम रद्दच करतो, वात्रटिका, पण दुसरा एक साहित्यिक कार्यक्रम बसवतो. म्हणजे चरित्र नको म्हणायचा मार्ग मी वेगळा काढला. म्हटलं हा कार्यक्रम रद्द करतो, म्हणजे पहिलं आज्ञाधारक, आणि मग मी दुसरा साहित्यिक कार्यक्रम बसवतो. आणि मित्रांना येऊन हा प्रसंग प्राचार्यांच्या पुढं घडला हे सांगितलंच नाही. चालू ठेवा प्रॅक्टिस, चालू ठेवा, चालू ठेवा. सगळेजण पाठांतर करत होते. आणि मग एक आठवड्याने पुन्हा प्राचार्यांना जाऊन भेटलो आणि म्हटलं सर, आपल्या मार्गदर्शनाप्रमाणे मी इथं वात्रटिका रद्दच करून टाकला आणि चांगला साहित्यिक कार्यक्रम बसवला आहे, काही काव्य सादर करणार आहे. ते म्हटले काय नाव आहे कार्यक्रमाचं? मी म्हटलं गाभुळलेल्या चिंचा. थोडं तोंड आंबट केलं, बरं ठीक आहे करा म्हटले, करा म्हटले, ठीक. आणि या मुलांना न सांगता तोच कार्यक्रम वात्रटिकाचा पाठ करत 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 तयारी केली. म्हटलं पहिल्यांदा आपण उभे राहतोय, स्टेज फार उंचावर आहे, म्हणजे आधीच भीती वाटते, समोर हजारो मुलं आणि काय आजूबाजूचे लोक येतात, मैदान भरलेलं सगळं. तर म्हटलं काही कपड्यांना तरी मार्क असावेत, वेशभूषा म्हणून एकानं सूट घातलेला, एकानं धोतर कोट घातलेला, एकानं झब्बा, असे एकाचा स्पोर्ट्सचा ड्रेस, असे 5 जणांना 5 प्रकारचे कपडे केले. म्हटलं ठीक आहे, हा हा त्याचे तरी मार्क मिळतील. तरी ऐनवेळेला विसरलं तर काय करायचं म्हणून त्या 4-4 ओळी पाठ झालेल्या सुद्धा कागदावर लिहून तेवढे 20 कागद तयार केले होते. आणि असा कागद धरायचा म्हणे, समोर दिसता कामा नये.
सगळीकडं सांगितलेलं आमचा कार्यक्रम आहे, आमचा का प्रचंड मैदान भरून गेलेलं होतं. आणि तिथल्या सूत्रसंचालकांना जाहीर केलं की आता एक आगळा वेगळा कार्यक्रम आपल्या पुढे येतोय, त्याचं नाव आहे गाभुळलेल्या चिंचा. सादर करत आहेत श्याम भुर्के आणि ही पाची नावं सांगितली. पहिला मीच होतो. तो कागद इथं धरलेलाच होता, अगदीच विसरलं तर. पण मनामध्ये दीर्घ श्वास घेऊन म्हटलं, अरे हीच आता आपली वेळ आहे जिंकण्याची, घाबरू नकोस, माघार घ्यायची नाही आहे. आणि एकदम मी म्हटलं, तिरप्या तिच्या नजरेवरी बेहद्द आहे खुश मी, तिरप्या तिच्या नजरेवरी बेहद्द आहे खुश मी, आज पण कळले मला ते ऐसेच पाहते नेहमी. जो हशान टाळ्याचा सबंध मैदान भरून गेलं, वा वा वा, आपल्याला जमलं जमलं जमलं. आणि मला मिळालेल्या त्या प्रोत्साहनामुळं, त्या टाळ्यांमुळं बाकीच्यांच्याही जीवात जीव आला. मग दुसरा उभा राहिला, तो म्हणाला, एक होता पोपट, तो करी सारखी वटवट. एक होता पोपट, तो करी सारखी वटवट. तिथं आल्या मास्तरीणबाई आणि पोपटाला बोलायला वेळच नाही. पुन्हा टाळ्या आणि अशा आल्या आणि प्राध्यापिका ज्या होत्या त्यांच्याकडं लोक बघायला लागले. त्यातनं ते आणखीन एक वेगळा विनोद ऐन वेळेला निर्माण झाला. मग तिसऱ्याला तर काय स्फुरणच चढलं आहे, तो आला, मराठीचे मास्तर कविता करू लागले, मराठीचे मास्तर कविता करू लागले, म्हणून म्हणतात त्यांचे लग्नसुद्धा मोडले. वा वा. टाळ्या, ह्या ज्या टाळ्या असतात ना, तो जर कार्यक्रम रंगात आला तर पुढे त्या क्युम्युलेटिव्ह इफेक्टने येतात. म्हणजे आधीचा आनंद अधिक हा आनंद घेऊन ते जास्त जोरात वाजवतात, हे लक्षात यायला लागलं. पुढचा म्हणाला, इंग्रजीच्या मास्तरांना खूपच शब्द येतात, इंग्रजीच्या मास्तरांना खूपच शब्द येतात, कारण ते उशाखाली डिक्शनरी घेऊन झोपतात. ते सगळे इंग्रजीच्या प्राध्यापकांकडे बघून आणखीन जास्त जास्त हे करायला लागले. वा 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 म्हटले, फारच हे ही मजा आहे सगळी त्याच्यात. मग पुढचा आला, तो म्हणाला, हेल्थ माझ्या प्रेयसीची खूप आहे चांगली, हेल्थ माझ्या प्रेयसीची खूप आहे चांगली, बेजार होतो जीव जर का एकदा ती लाजली. काय कार्यक्रम रंगला रंगला रंगला. आणि आम्ही आत विंगेत आल्यावर एकमेकांना कडकडून मिठी मारली, अरे आपल्याला जमतंय जमतंय, आता माघार नाही, वा वा वा.
मग काय, एकांकिका बसवली, सारं कसं शांत शांत, विठ्ठल तो आला आला. पुन्हा स्क्रिप्ट कोणाची निवडायची? गाजलेल्याची. जशी त्या गाभुळलेल्या चिंचाला आम्ही पाडगावकरांची, मंगेश पाडगावकरांची निवडली होती. इथं पुलंच्या एकांकिका आणि फुलपाखरे नाटक एकेकातनं पुढे यायला लागलो. आणि व्यासपीठाची भीती ही कायमची गेली. केव्हा तरी पहिलं पाऊल हे टाकावंच लागतं, घेऊन सारखं मागं लागलं नाही. म्हणजे मला इतका उशीर झाला होता तरी त्यात नाही केलं. आणि त्याचा परिणाम म्हणून काय व्हावं, शेवटी मी आजपर्यंत 5000च्या वर व्याख्यानं दिलीत. मॅनेजमेंट, बँकिंग, मराठी साहित्य, नाट्यकला या सगळ्या ह्याच्यात भाग घेत घेत हे करत गेलो. पुढं आपल्याला त्याचा छंद म्हणून आला तर सगळी कामं करतसुद्धा आपण ते करू शकतो. मी आत्ता कामात आहे, मला ते नको असं म्हणत नाही, हे करता येतं, करता येतं. नागालँडच्या गव्हर्नरनी मला बोलवून घेतलं, म्हटले महात्मा गांधी जयंतीला व्याख्यानाला या. हे भाग्य मला लाभलं. जवळजवळ 6 देशामध्ये मी जाऊन वेगवेगळे कार्यक्रम करून आलो. हे का झालं तर त्याचं बीज तिथं आहे. त्या दिवशी जर प्राचार्य नको म्हणत होते, मी नको म्हटलं असतं तर नाही. पुन्हा मार्केटिंगची कला आलीच की समोरच्याला पटेल असं मांडायचं आणि आपल्याला पाहिजे ते करून घ्यायचं, आणि ते केलं. त्यातनं आम्ही हे पुढं पुढं जात राहिलो. अनेक राज्यामध्ये गेलो, सगळीकडे ही व्याख्यानं केली. बँक ऑफ महाराष्ट्राच्या ट्रेनिंग कॉलेजचा प्राचार्य झालो आणि महाराष्ट्र बँकेच्या 14,000 कर्मचाऱ्यांना आज मी व्याख्यान ते दिलेलं आहे. त्यामुळे भारतात कुठल्याही बँकेच्या शाखेत मी गेलो तर ते म्हणतात या सर, हे सर का, तर मी त्यांना व्याख्यान दिलं म्हणून. ही व्याख्यानाची ताकद आहे. ही जरा तुम्ही ऐकलीत, ही तुमच्यात किती वेळ झाला असला तरी सुरू करा, ऐका. त्याच्यासाठी बसलाय त्या घरात डायनिंग टेबलवर हे ऐकवा, घरच्या विद्यार्थ्यांना, तरुणांना हे ऐकवा आणि हे जास्तीत जास्त पसरा. घरातलं डायनिंग टेबल हसरं विद्यापीठ करा, घरातलं डायनिंग टेबल प्रेरणादायी स्थान निर्माण करा. त्याच्यासाठी असं जे काही तुमच्या पुढे येतं ते जास्तीत जास्त शेअर करा, पुढं न्या आणि आनंद घ्या. धन्यवाद.